विश्वासी प्रवास संघटना जे की नांदेडमध्ये आज नावाजलेली संघटना म्हणून आज प्रस्थापित झालेली आहे आणि नांदेडचे जे बसस्टँड आहे त्याचं पण पूर्ण काम केलेलं आहे, कॉन्क्रिटीकरण तथा त्या बसस्टँडला पर्यटन स्थळ बनवावे कसं बनवावे यासाठी वृक्ष लागवड व इतर तर आम्ही कार्यक्रम घेतच असतो. आणि आता माळेगाव यात्रेनिमित्त जे पण प्रवाशाचा समस्या आहे, आपण बघता आहात की किती अनेक तरी असे प्रवासी जे राज्यभरातून येत आहेत आणि डायरेक्ट तुम्हाला बसस्थानकात नांदेड बसस्थानकातून माळेगाव बसस्थानक जे की मंदिराच्या जवळच आहे अशी सोय या बसस्थानकामध्ये करून दिलेली आहे. अनेक बस नवीन सोडण्यात आल्या आहेत. नंतर त्याचप्रकारे सुविधांना जास्त प्रावधान देऊन प्रवाशांचं जेवढं चांगलं सोयी सुविधा सुविधा देण्यात येतील तेवढं देण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याच बाबतीत दरवर्षी एवढ्या प्रमाणात लोक येत आहेत, पण काही गोष्टी आमच्याकडून विश्वास प्रवास संघटनेच्या तर्फे मी काही काही त्रुटी राहिल्या असतील तर चूकभूल माफ करा म्हणून मी, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात यात्रा होत आहे, अशा यात्रामध्ये खूप काही नियंत्रण असते आणि त्यामध्ये प्रवासी हरेक प्रवाशांना जी सुविधा मिळावी ही आम्ही देण्याचे आम्ही प्रयत्न करतो. तसेच सर्वांना
भविष्यामध्ये माळेगाव यात्रेमध्ये तुमचा अजून काही संकल्प आहे, काय करणार आहात तुम्ही?
आता आम्ही विचार करतो की माळेगावसुद्धा एक असं पर्यटन स्थळ व्हावं जिथे की वॉटर फ्लो, जसं की त्या चाकूरला या इतर पर्यटन स्थळाला वॉटर फ्लो व इतरत्र जे वर्षभर इथं खंडोबारायाच्या दर्शनासाठी वर्दळ राहिली पाहिजे. कारण एवढं मोठं राज्यभरामध्ये मी तो म्हणतो देशभरातून एवढे जे आपण बघतो विविध प्राणी आणि विविध कला गुलदर्शन या माळेगाव यात्रेमध्ये केले जाते. याचे सर्व माळेगावच्या येथील रहिवासी आणि जे की खंडोबाराया सर्वांचे दैवत यांचं पण मी आशीर्वाद घेऊन मी आपली विश्वास प्रवास संघटनेतर्फे सर्वांना आणखीन सोयी सुविधा मिळाव्या, जे की पूर्वी महिलांना आणि वयोवृद्ध पुरुषांना या ह्या योजनेचा आम्ही पाठपुरावा करून फायदा करून घेतलेला आहे. आणि याचबद्दल अजून इलेक्ट्रिक गाड्या, ज्या की इलेक्ट्रिक गाड्या नवीन लवकरात लवकर नांदेड आगारामध्ये येण्याची शक्यता आहे आणि त्याला आम्ही पाठपुरावा करू. आणि सर्व प्रवाशांना पुन्हा एकदा माळेगाव जत्रेच्या हार्दिक शुभेच्छा. खंडोबाराया येळकोट येळकोट जय मल्हार.
क्या हुआ, मिले क्या? देख सामने जाओ खाली। हाँ हाँ।